कशासाठी चालते
पळायला.
कसल्या शर्यत पळवलं आहे
हे असे बगट ही आदत असतो ते ब आदत बगट असतो त्यात.
किती किलोमीटर धावण्यामध्ये पळवलं आहे
पहिला बाप.
वय काय आहे याचं?
हे कुणाचं?
हे बैलाचं
बैलाच वय काय आताच साईज आहे.
सायदा ते आहे का
हां.
नाव सांगा तुमचं
सर राहुल सरगर.
मोठ्यानं सांगा
राहुल सरगर.
गाव
गाव कोळा.
तालुका सांगोला जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर सांगा
हां. मोबाईल नंबर ते झोपले गडी हो.
तुमच्याकडं नाही का
नाही.
कोण झोपलाय असं होय
ती गडी आहे. गाडीवान आहे.
तुमच्याकडे मोबाईल नाही का गाडीवानाचा मोबाईल खोंडाची किंमत किती सांगितली खोंडाची किंमत किती सांगितली
नाही. हां दोन लाख दीड लाख सांगतो.
दीड लाख सांगताय कुठं कुठं नंबर काढलेत
नंबर पहिला पळालेला आपण जत्रासाठी घेतलो जत्रा झाल्यावर दोन फाट्या पळवलंय.
कुठं पळवल्या
हे तर तळ करगणी.
कुठल्या शर्यतीत पळवताय तीन किलोमीटर पाच किलोमीटर का आपलं हजार मीटर बाराशे मीटर
आता ते काय
मग ही तुमचं आहे का काय वय आहे याचं वय काय आहे याचं
वय आहे की
किती वय आहे म्हणला चार वर्ष किती दात लावले दुसरा आहे होय. चार वर्ष वय कुठल्या कामासाठी वापरलाय शेतीसाठी वापरलाय नाव काय म्हणला
विलास सालदर
विलास आलदर गाव कोळे तालुका सांगोला
कोळं तालुका सांगोला जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे
आता त्याचा कसला मोबाईल नंबर आठ नव्याण्णव साठ सत्त्याण्णव शहात्तर चौऱ्याण्णव.
हं. हं. किंमत किती सांगितली बैलाची
ऐंशी हजार. ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
पलीकडचा तुमचाच आहे का? त्याचं काय सांगितलं? त्याचं काय सांगितलं? पासष्ट हजार. नाव सांगा.
नाव राजाराम आबालदर.
हं, गाव?
कोळं.
कोळे. किती सांगितले त्याचे?
एक लाख रुपये.
कमी जास्त होतील की व्यवहारात?
हां कमी जास्त होते ती.
Mobile number?
हीच घ्या की आता नव्याण्णव साठ सत्त्याण्णव शहात्तर चौऱ्याण्णव.
हं.